ना मनोज जरांगेपासून लेकरांना सांभाळा रे बाबांनो. आता तीच लोक मला सांगतायत, ताई चुकलो आता नाही चुकणार. ज्या मुलाचा बाप तुम्हाला सांगते, माझ्याकडं तो मुलगा येऊन गेलाय, तो मुलगा म्हणतो ताई मी 6 महिने यांच्या मागे पळत होतो, 6 महिने. त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत दंगलीचे, जी पहिली दंगल झाली का ते गुन्हे दाखल आहे त्या पोरावर. अक्षरशः ज्या वेळेला तो म्हटलं माझ्या बापाने 18 लाख रुपये कर्ज काढलं आणि मला कापसाचा व्यवसाय टाकून दिला, पण मी जरांगेच्याच मागे पळत होतो, लॉसमध्ये गेलो ताई. 18 लाखाचं म्हटला 60 लाख रुपये कर्ज झालं, माझी गाडी ओढून नेली, लॉस गेलो त्या बिझनेसमध्ये. बापाला वाटलं असं ऐकत नाही पोरग, म्हणून बापाने लग्न ठरवलं. माझं लग्न ठरवलं, 8 दिवस झाले साखरपुडा होऊन पोरीच्या घरच्यांना कळलं की माझ्यावर दंगलीची केस आहे. त्या पोरीच्या बापाने अक्षरशः लग्न मोडलं भावाने. माझ्या बापाने फाशी घेतली, म्हटला ताई फाशी घेतली माझ्या बापाने. मी नाही हो खोटं बोलणार आहे. मला सांगा येणार आहे त्या लेकराचा बाप परत? कुणामुळे झालंय, कुणामुळे झालं, काय भेटलं त्या पोराला? नंतर काही लोक त्याच्याकडे गेली की आपला कार्यकर्ता आहे त्याचा बाप. नाही म्हणजे प्रत्येकच जणाच्या बापाच्या जर मैतीला जात बसलो मी तर मी काम कधी करू, ही भाषा. नंतर त्या पोराला परत मैतीच्या नंतर 2 दिवसांनी फोन केला आणि कशासाठी केला तर तुझ्या बापाने मराठा आरक्षणासाठी फाशी घेतली असं स्टेटमेंट दे म्हणले. तो पोरगा म्हणला नाही देणार. माझ्या बापाला राग होता म्हणले तुमचा, मी मेला ना माझा बाप, त्याचं जाताना पण म्हटले ना त्याच्या टाळूवरचं लोणी खाऊ देणार म्हणला कोणाला, मला परत फोन नका करू म्हटला तुम्ही. त्या पोराने मला येऊन सांगितलं माझ्या घरी, ताई कुठेही मला मीडिया पुढे बसवा, मी सांगायला तयार आहे की ते आम्हाला मीटिंग करून कसं आम्हाला आंदोलन करायला लावलं, कशी आम्हाला दगडफेक करायला लावली ताई, कशी आमचे आयुष्य बर्बाद केले. त्यातला एक मुलगा म्हटला ताई मी 2 वेळा भरत्या मारून आलोय, आज माझ्यावर केस आहे, आता माझं होईल का सिलेक्शन? नाही होणार आहे. बरं याच्यामध्ये झालंही असतं, EWS गेलं नाही झालं. माझाच एक म्हटला मित्र होता मुसलमान समाजाचा, त्याचं सिलेक्शन झालं, मला आणि त्याला मार्क सारखेच होते, EWS मधनं त्याचं सिलेक्शन झालं, म्हटलं ताई माझा नाही झालं. काय दिलं आपण समाजाला सांगा? अगदी बरोबर. मंगेशने का साथ सोडली त्याची? का मंगेश असेल, राजरत्न आंबेडकर असतील, का साथ सोडली? बाळासाहेब आंबेडकर असतील, तुमच्या बुडात दम आहे ना बोला यांच्यावर. राजरत्न आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर, का बरं या लोकांनी साथ सोडली? का सोडली? कारण हा खोटा आहे, हा खोटा आहे. आणि ती लोक याच्या विरोधात बोलत नाही ना, त्याचं कारण माहिती का? ते डायरेक्ट बोलतात हा वाचाळवीर आहे, याच्यावर बोलून आता याला मोठा नाही करायचा आम्हाला, आणखी त्याला काय नाचायचं ते नाचू दे, त्यातनं काहीच निष्पन्न होणार नाही. हे त्या लोकांचे वाक्य आहेत.
ज्यावेळेला मी त्यांच्या कार्यकर्त्यांना फोन करते ना की बाबा यांनी पत्रकार परिषद घेतली पाहिजे, त्यांनी मांडायला पाहिजेत ना मुद्दे की का हे लांब झाले, त्यावेळेला डायरेक्ट ते लोक बोलतात की ताई ते डायरेक्ट म्हणतायत की हा तो वाचाळवीर आहे, त्याला काय बोलायचं ते बोलू देत, आपण आपली कामं करायची. त्याने किती नाचला तरी काही होणार नाही, समाज आता त्याच्यासोबत जोडला जाणार नाही. त्यामुळे तुम्ही बायकांनी माझ्या नावाच्या कितीही घुगऱ्या शिजवल्या आणि वाटल्या ना तरी काही फरक नाही पडणार आहे मला, बस एवढंच. बाकी तुम्ही ऐकवलं, जे नवीन आले असतील त्यांनी पुन्हा एकदा व्हिडिओला मागं घ्या आणि ऐका. मी ऐकवलेलं आहे की मी काय कामं करते आणि कशी करते ते. मी फक्त बोलत नाही, करून दाखवते. आणि संसार बाई ग मी तोडले नाही, जोडलेत बरं का, जोडलेत मी. आणि काय म्हटली ही, त्या बायकांना नसलेलं काढती, त्यांचं जोडती. कुठल्या बाईचं मी काढलं आणि जोडलं मला सांग, कुठल्या बाईचं काढलं आणि तिचं जोडलं ना, हे फक्त तुम्हाला दाखवून दे की बाई या बाईचं काढलं ना या बाई. चुकीच्या लोकांना मी सोडत नसते हा. चुकीचे जर असतील ना, ज्या बायकांना पकडल्या जातं लॉजवर आणि ज्या समाजसेवेच्या नावाखाली ऑफिस थाटून बघतायत बसतायत, जे लोक येत आहेत त्यांच्याकडे पीडित महिला त्यांच्याकडनं 5-5 हजार रुपये घेतायत. आता एक रयत क्रांती शिक्षण संस्थेतली महिला आलेली माझ्याकडे, शिक्षिका आहे, चाकणला गेली होती. मी ज्या चाकणच्या बायकांबद्दल वारंवार बोलते ना, ती म्हटली ताई माझ्याकडनं 5,000 रुपये घेतले. आणि नंतर मला त्या बायका त्या समोरच्या व्यक्तीला फोन करून म्हणत, त्या समोरच्या व्यक्तीने त्यांना पैशाची ऑफर दिली. त्या महिलेवर विनयभंगाची केस तिने केलेली होती समोरच्या त्या मुख्याध्यापकावर. आणि ती तिथं याच्यासाठी गेली होती की माझी बदली लांब करण्यात आलेली आहे ताई, मी त्याच्यावर केस केली म्हणून त्यांनी रागाच्या याच्यात माझी बदली केली लांब, मी तिकडे नाही जाऊ शकत आहे, माझ्यासाठी तुम्ही प्लीज काहीतरी करा, अर्ज वगैरे घेऊन नाही का सुप्रिया ताईंकडे चला माझ्यासोबत. 5,000 रुपये तिला पहिले भरायला लावले. नंतर त्या समोरच्या माणसाला फोन केला, तो म्हणला तिला केस मागं घ्यायला लावा, मी तुम्हाला 2 लाख रुपये देतो. म्हणून त्या बाईला इतकं ब्लॅकमेल करण्यात आलं केस मागं घे म्हणून, अक्षरशः रडतीये धाय मोकलून ती बाई. मग त्या बायकांबद्दल मी बोलणारच ना, त्यांची आरती नाही उतरणार मी. हा, आणि त्यांचं मला सगळं माहिती, ज्यांचं मला माहिती असताना मी त्यांच्याचबद्दल बोलते, ज्यांचं माहिती नाही ना मी त्यांच्याबद्दल बोलतही नाही, माहिती असल्यानंतर मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. असं करू नका, ह्यातनं काही निष्पन्न होणार नाही, कळलं ना. काजल पुणेकरचं फक्त मी बोलतीच आहे की मी जाऊन आले तिच्या तिथं, सगळं माहिती असून मी अजून एक शब्दही तिच्याबद्दल बोललेली नाही, अजूनही बोलले नाही, कळलं ना. ह्याच ठिकाणी जर तुम्ही असत्या ना, तुम्ही काय केलं असतं विचार करा, काय केलं असतं, तिला फाशी घेऊन आहे ना जीव द्यायची वेळ आणली असती तुम्ही माझ्या ठिकाणी तुम्ही जर असते तर, कळलं ना. इतकं सगळं डोळ्यांनी बघून आले मी ना, तरी एक ब्र शब्द सुद्धा बोललेली नाही अजून, लक्षात घ्या. ही संगीता वानखेडे. त्यामुळे कोण आहेत ना तुम्ही बोलत राहा माझ्यावर.
मानसिकताच तुमची ती ना, हरकत नाही. चला, एक आदिवासी समाजाची मुलगी आहे, तिला डावलून, चांगली खेळाडू आहे कबड्डीची, तिला अक्षरशः राष्ट्रीय खेळासाठी तिची निवड झाली होती नॅशनल लेवलसाठी, आणि ती गरिबाची पोरगी आहे म्हणून तिला डावलण्यात आलं. अक्षरशः तिला अंतिम चाचणीसाठी तिची निवड झाली, तिला मुंबईला बोलवण्यात आलं आणि वेळेवर कुण्यातरी राजकारण्याच्या नातेवाईकाची मुलगी त्याच्यात घुसवून दिली आणि या लेकराला बाहेर काढलं. त्याचं आंदोलन 2 दिवसात तुम्हाला दिसेल आता मुंबईमध्ये. ही कामं मी करत असते, ही कामं करत असते मी. माझी चंद्रकोर माझ्या एवढीच पवित्र आहे, त्याच्यामुळे मी नाही लोकांकडे लक्ष देते. ती माझ्या प्रत्येक अवयवावर बोलेल, कारण तिचा हुद्दाच तो आहे ना. ती माझ्या प्रत्येक अवयवावर बोलेल. आता आपण बघा, त्यांचा हुद्दाच तो आहे, त्यांच्याकडे दुसरी अपेक्षाच करू शकत नाही आपण. हा, त्यांचं तेच आहे की असं करून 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 डिप्रेशनमध्ये टाकायचं समोरच्या व्यक्तीला, किंवा यांना माफी मागायला लावायची आणि मग परत यांच्यासोबत जोडायचं. ती संगीता वानखेडे नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केले ना, तिचं माझ्याकडं रेकॉर्डिंग आहे, पोलीस स्टेशनला दिलेलं आहे मी. ती स्वतः मला बोललेली आहे, मी तिच्या संपर्कात नाही, मी तिच्याशी बोलत नाही, कारण तिच्यामुळे मी 2 ठिकाणी अडकता अडकता वाचले. हे प्रणिती पाटील स्वतः मला बोललेली आहे. करण्याची आणि पसरवण्याची बिलकुल नाही. त्याच्यामध्ये मला अजिबात ओढण्याचा प्रयत्न करू नका. मी वारंवार माझी रेकॉर्डिंग काढले ना, हेच निघेल की नका वागू, नका कुणाला काय बोलू, जाऊ द्या, सोडून द्या. मनस्ताप होतो, मानसिक संतुलन बिघडतं या गोष्टीमुळे, नका करूया असं, हेच माझं हे. त्यांच्या त्या रुणालीने मला ज्या ज्या वेळेला फोन केला ना, तुम्ही याच्याबद्दल बोला आणि त्याच्याबद्दल बोला, त्याही वेळेला मी तेच बोललेली आहे. त्याही वेळेला मला किती फोर्स केलेला आहे कुणाबद्दल बोलायला, ते सगळे माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. ताई कधी घेणार आहे तुम्ही लाईव्ह, आता घेणार आहे का, आता घेणार आहे, ताई कधी घेणार आहे. करिश्मावर बोलण्यासाठी सुद्धा रुणालीचे फोन येत होते मला. ज्या वेळेला करिश्मा यांना बोलली होती त्यावेळेला सुद्धा मला रुणालीचे फोन, किती ताईंना असं बोलली, तुम्ही कधी बोलणार आहे त्याच्यावर, ताईंना असं बोलली, आता सोडणार आहे का तुम्ही, कधी लाईव्ह सोडणार आहे. सगळे रेकॉर्डिंग मी त्या दिवशी ऐकले, माझ्याकडे आहेत आणि ते असे उपयोगात येत असतात बघा. हा, त्यामुळे मी कधीही कुणाला चुकीचा सल्ला दिला नाही, कधीही कुणाला मी अजिबात बिलकुल नाही, ते माझ्या रक्तातच नाहीये. हा, बाकी तुम्हाला शुभेच्छा, तुमचं तुम्हाला कार्य लखलाभ असो. चला, हो, सत्याची मादी, अगदी बरोबर आहे, मला कळतंय ना, टार्गेट करायला सांगतात, हेच त्यांचं काय उद्देश त्यांचा तोच आहे, मानसिक संतुलन बिघडवायचं समोरच्याचं. पण मी फार खंबीर आहे. हा हा, अख्खं गाव माझं माहेर माझ्या विरोधात गेलं होतं, तरी माझं मानसिक संतुलन बिघडू दिलं नाही मी. आज माझ्याच गावाचे लोक मला फोन करून म्हणतायत, तूच बरोबर होती ग बाई, आमचं चुकलंय. मी शिव्या शाप नाही देत बसले त्यांना. ओके, तुमचं ज्या वेळेला तुम्हाला कळेल ना, तुमचे डोळे उघडतील त्यावेळेला कळेल मी बरोबर होते का ती आमदार बाई बरोबर होती. आज कळलं त्यांना कोण बरोबर आहे. ठीक आहे, ओके, चला. प्रेक्षक जाऊ द्या जाऊ द्या, करू द्या जीवनधारा. तिकडून पाठवलेले असतात ती लोक, त्याच्यामुळे आपण समजू शकतो आपण, नाही का. श्रीकांत, याची गरज तुझ्या आईला, बहिणीला, तुझ्या मुलीला जास्त असेल. तू मुलगा आहे, मुलगी आहे, जेंट्स आहे, लेडीज आहे, मला माहित नाहीये, तर त्यांना जास्त दे. त्यांना म्हणजे मानसिकता जशी असेल ना तसं माणूस मांडत असते. ह्यांची मानसिकताच ही, ह्यांच्या घरात रात्रंदिवस हे लोक ह्याच गोष्टी करत असतात, त्याच्यामुळे त्यांच्या तेच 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 त्यांच्या डोक्यामध्ये त्याच गोष्टी असतात. अशा आहेत हे एकंदरीत. कुठे कोण शोधत राहायचं, सायबरला द्या आणि कुणाला बाबा एवढा वेळ आहे, हे ब्लॉक करायचं बाजूला व्हायचं. कोण हे लोक मला सांगा ना, का महत्व द्यायचं आपण यांना एवढं? ब्लॉक करायचं आणि बाजूला व्हायचं, डोकं नाही लावायचं जास्त. चला हरकत नाही, संध्याकाळी भेटू परत.